नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Stories Channel वरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण ह्या सूर्यग्रहणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. 8 एप्रिलचं जे सूर्यग्रहण आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. 10-20 नाही तर तब्बल 54 वर्षानंतर सोमवती अमावस्येला वर्षातील सर्वात मोठे सूर्यग्रहण आहे. त्यावेळेसची स्थिती, सुतक काळ जो आहे ते आपण जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. गुढीपाडवा 9 एप्रिलला आहे आणि 8 एप्रिल सोमवार येतो, त्या दिवशी सूर्यग्रहण आहे. विशेष म्हणजे तब्बल 54 वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. शेवटचे पूर्ण सूर्यग्रहण 1970 साली पडले होते आणि चंद्रग्रहण या खगोलीय घटना असू शकतात, पण ज्योतिषशास्त्रात त्यांचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाला विशेष महत्त्व आहे. 8 एप्रिल 2024 रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल 54 वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. शेवटचे पूर्ण सूर्यग्रहण 1970 साली पडले होते. 1970 साली आणि आत्ता बघा 2024 म्हणजे 54 वर्ष झाले. चैत्र नवरात्रीच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. त्यामुळे वर्षातील पहिले ग्रहण हे अतिशय खास असणार आहे. विज्ञानानुसार अमावस्येला सूर्य, पृथ्वी आणि त्यांच्यामध्ये चंद्र एका सरळ रेषेत येतात, तेव्हा चंद्रामागे सूर्य झाकला जातो, म्हणजे सूर्याला ग्रहण लागणे होय. 8 एप्रिल रोजी पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हे वर्षातील पहिले संपूर्ण सूर्यग्रहण असेल. अमेरिकन स्पेस एजन्सी नासाच्या मते 8 एप्रिल रोजी संपूर्ण सूर्यग्रहण 70 मिनिटे असणार आहे. हे ग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री 9:12 सुरू होणार असून 9 एप्रिलला रात्री 2 पर्यंत असणार आहे. ग्रहणाची वेळ ही रात्रीची असल्याने भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नाही. ग्रहण पाहायचं की नाही, आता बऱ्याच गर्भवती महिलांनाही विशेष खबरदारी घेण्याचा आणि नियमांचे पालन करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र ज्योतिषशास्त्राच्या मते सूर्यग्रहण चंद्रग्रहणाप्रमाणे भारतात दिसणार नाही. हे ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे त्याचा सूतक काळही भारतात वैध राहणार नाही. पौराणिक मान्यतेनुसार सूर्यग्रहण सुरू होण्याच्या 12 तास आधी सूतक कालावधी सुरू होतो. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक नियम भारतात वैध नाहीत, त्यामुळे ग्रहण पाहण्याची काही गरज नाही आहे. तर आता हे सूर्यग्रहण कुठे दिसेल? सूर्यग्रहण भारतात जरी दिसत नसले तरी इतर देशात हे ग्रहण दिसणार आहे. कॅनडामध्ये दिसेल, Mexico, United States of America, Bermuda, Colombia, Greenland, Ireland, Iceland, Russia, Spain या देशात हे सूर्यग्रहण दिसणार आहे. सूर्यग्रहणाचा सूतक काळ आणि सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. मात्र सावधगिरी बाळगण्यासाठी सूतक काळात किंवा ग्रहण काळात काही मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते आणि ग्रहण दोषांपासून मुक्ती मिळते. तर अशी ही मंत्रे आहेत की ओम घृणी सूर्य आदित्य क्ली, ओम ह्रीं सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः. हे जे आहेत हे जे काय मंत्र आहे ते त्या दिवशी तुम्ही म्हणा, जेणेकरून आणि तसंच कुठलेही कापणे किंवा अशी काही उद्योग करायचे नाही, जेणेकरून ग्रहणात आपण जे नियम पाळतात, आपल्या घरात जे बुजुर्ग लोक असतात ते सांगतात, त्यानुसार आपण राहायचं. तर सर्वांना समजून गेलं असेल की सूर्यग्रहण हे किती वर्षांनी आहे त्याची सगळी माहिती समजून गेली असेल. Thank you, thank you so much.